नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश कुलकर्णी आपली शेती आपलं शिवार या आमच्या तुमच्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही यूट्यूब चॅनलवरती अनेक सक्सेस स्टोरीज पाहिल्या असतील. कुठलाही व्यवसाय शेती संदर्भात केलेला असेल किंवा शेळीपालनाचा व्यवसाय, मुख्य म्हणजे आपण शेळीपालनाचे जास्त व्हिडिओ केलेले आहेत, तर शेळीपालनातले सक्सेस स्टोरीज आपण केलेले आहेत. परंतु आज मी माझी स्वतःचीच अपयशी शेळीपालनाची स्टोरी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर या शेळीपालनामध्ये अपयश का येतं त्याचे प्रमुख 5 मुद्दे मी माझ्या अनुभवातून काढलेले आहेत. तर त्या 5 मुद्द्यांच्या आधारे मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण करतो. कारण आजपर्यंत बरेच चॅनलवरती सक्सेस स्टोऱ्या सांगितल्या आहेत, लाखो लाखो रुपयांचं उत्पादन झालेलं सांगितलं, पण अगदी म्हणजे तोटा झालेलं कोणीही सांगितलेलं नाही. तर त्याबद्दल मी आज थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. तर शेळीपालन करत असताना शेळीपालनामध्ये महत्त्वाचं गोष्ट आहे ती शेळ्यांची निवड. पहिला मुद्दा असा आहे की शेळ्यांच्या जातीची निवड कोणती करावी. मित्रांनो, आपल्या भागामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये ज्या शेळ्यांचं उत्पादन घेतलं जातं किंवा वाढवल्या जातात किंवा ज्यांचं पालन केलं जातं अशा शेळ्यांची निवड करणं मला माझ्या दृष्टीने हितावह आहे. परंतु काय होतंय, शेळीपालनामध्ये गावठी शेळ्या जर आपण पाळल्या, माझं तेच झालं, मी गावठी शेळ्या पाळलेल्या होत्या. सुरुवातीला 10 शेळ्यांपासून सुरुवात केली, गावठी शेळ्या पाळल्या. परंतु गावठी शेळ्या ह्या चरणाऱ्या शेळ्या बंदिस्त जर केल्या तर त्यामध्ये नुकसान झाल्याचं मला अनुभवामध्ये आलेलं आहे. कारण गावठी शेळ्यांना बाहेर चरायला सोडलं पाहिजे, किमान 1 ते 2 तास तरी बाहेर चरायला सोडलं पाहिजे, तरच त्यांचा विकास व्यवस्थित होतो आणि त्यांचा प्रजनन काल हा सुद्धा वेळेमध्ये येतो. नाहीतर प्रजनन काल वेळेमध्ये नाही आला तर मग आपल्या उत्पादनावरती परिणाम होतो आणि त्यामुळं देखील आपलं शेळीपालन नुकसानकारक होऊ शकतं, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण गावठी शेळ्या आहेत त्यांची सवय म्हणजे बाहेर उस्मानाबादी असतील किंवा आपल्या भागामध्ये मिळणार आहे, तर त्यांचं बाहेर चरण्याचं प्रमाण म्हणजे प्रत्येक ठिकाणी असतंच, बाहेर चरायला सोडल्याच पाहिजेत. त्यांचा व्यायाम होतो किंवा इतर झाडं झुडपांची पालापाचोळा खायला मिळतो, त्यामुळे त्यांची वाढ व्यवस्थित होते आणि उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. तर दुसरा मुद्दा असा आहे की गोट्याची रचना.
आता माझं काय झालं, गोट्याची तुम्ही पाहत असाल तर हा गोटा आहे. गोट्यामध्ये जागा भरपूर होती, परंतु काय झालं, मी सुरुवातीला 12 शेळ्या घेतल्या होत्या. 12 शेळ्यांसाठी हा गोटा भरपूर आहे, मोठा आहे. पिल्लांसाठी आपण स्वतंत्र कप्पा केलेला होता, सगळं व्यवस्थित होतं. परंतु परत काय झालं की माझ्या बहिणीकडच्या एक 28 शेळ्या मला मिळाल्या आणि त्या मी अजून आणल्या आणि त्याच्याबरोबर जवळपास 17 ते 18 बोकडाची पिल्लं पण होती. आणि मग काय झालं, ही जागा कमी पडू लागली. या पुढच्या बाजूला इथं आम्ही बाहेर फिरण्यासाठी एक कप्पा केलेला होता. जाळ्या तिथं आहेत बघा, शिल्लक दिसत असतील तुम्हाला. तर असा बाहेर कप्पा आहे, जवळपास 2-3 गुंठ्याचा कप्पा केलेला होता बाहेर फिरण्यासाठी. पण काय होत होतं की त्या शेळ्यांना, पहिल्या शेळ्या आणि ह्या दुसऱ्या शेळ्या एकत्र न केल्यामुळं दुसऱ्या आणलेल्या शेळ्यांना जागा कमी पडू लागली आणि मग लहान पिल्ले मरण्याचं किंवा त्यांच्यामध्ये एखाद्या आजाराचं संक्रमण होण्याचं प्रमाण वाढायला लागलं आणि बऱ्याच शेळ्या माझ्या दगावल्या गेल्या. म्हणजे काय, तर गोटा हा शेळ्यांच्या संख्या आहे त्या संख्येच्या प्रमाणामध्ये असला पाहिजे. किमान एका शेळीला 5 बाय 5चं तरी कमीत कमी जागा उपलब्ध होईल या प्रमाणामध्ये गोठ्याची रचना असावी. त्यांना बाहेर खुल्या जागेमध्ये फिरता येईल अशा प्रकारची कंपाऊंड असावं. म्हणजे त्यांना सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळतो, हवा पाणी व्यवस्थित मिळतं किंवा आतल्या कप्प्यामध्ये, आतल्या गोट्यामध्ये घाण कमी होते. त्याचे भरपूर फायदे आहेत. तसं गोट्याची रचना योग्य असावी असं माझं तर स्पष्ट मत आहे. तिसरा मुद्दा आहे चाऱ्याची व्यवस्था. आता चाऱ्याची व्यवस्था मी जवळपास हे क्षेत्र दिसते, या जवळपास अर्ध्या एकरामध्ये मी सुबाबळ लावली होती. त्याचबरोबर बांधाने जवळपास 25 ते 30 शेवग्याची झाडं लावली होती, बांधाने तुतीची झाडं लावली होती, शेवग्यामध्ये तुती लावली होती. पण काय होतंय, तुती, शेवगा, सुबाबूळ ह्या एवढ्या पुरता मर्यादित चारा असणं हे माझ्या दृष्टीने अयोग्य आहे. कारण कोरडा चारा म्हणजे कडबा असेल, तुरीचं भूस असेल किंवा इतर वाळलेला जो चारा मिळतो तो चारा शेळ्यांना असणं गरजेचं आहे. तसं मी कडब्याची कुटी पण वापरली, तुरीचं भूस पण वापरलं, हरभऱ्याचं भूस पण वापरलं, पण ते अल्प प्रमाणात झालं. आणि हिरवा चारा म्हणाल तर हिरवा चारा पण होता, नाही असं नाही, पण तो कमी प्रमाणात पडला. म्हणजे मला चाऱ्याचं नियोजन, जशी संख्या वाढली तसं चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित करता आलं नाही. त्याचबरोबर खुराकाचं पण नियोजन केलं होतं मी, म्हणजे एक वेळेस गहू असतील, एक वेळेस मका असेल द्यायचो, पेंड वापरली, पण माझ्याकडून त्याची चाऱ्याची व्यवस्था व्यवस्थित झाली नाही, त्यामुळं देखील माझं नुकसान झालं असं मी स्पष्टपणे म्हणतो. त्याचबरोबर आजाराचं नियंत्रण, पुढचा मुद्दा आहे आजारांचं नियंत्रण. तर जेवढी संख्या जास्त तेवढे आजार येण्यासाठी जास्त प्रमाण वाढू शकतं, कारण एका जरी शेळीला आजार झाला किंवा कुठला जरी त्रास व्हायला लागला किंवा सर्दी झाली तर सर्दी झालेली इतर शेळ्यांना त्याचं संक्रमण होतं. आणि त्यासाठी मी आता अगोदर सांगितलेला मुद्दा जो की गोट्याचं आकार व्यवस्थित पाहिजे, तर गोटा जर मोठा असेल तर त्या अंतर व्यवस्थित राहतं आणि त्याचं संक्रमण पण कमी होतं. पण माझ्या गोट्याच्या साईजनुसार शेळ्यांचं प्रमाण वाढलं आणि त्यामुळं आजारांचं संक्रमण वाढलं. माझे जवळपास लहान 20 पिल्लं बोकडं लहान 20 पिल्लं माझे दगावली. म्हणजे तिथं तर खरं म्हणजे माझं महत्त्वाचं म्हणजे तिथंच नुकसान झालं, कारण 1 महिन्याचे, 1.5 महिन्याचे, 2 महिन्याची अशी पिल्लं होती आणि ते बहिणीच्या तिकडनं आणलेली होती. त्यांना वातावरण सूट झालं, पण थोड्या दिवसानं त्यांचं तब्येत ढासळली आणि एक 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 पिल्लं करत असं मी एक एक दिवशी 2-2 3-3 पण पिल्लं टाकून दिली, म्हणजे तिथं एक नुकसान झालं. त्याचबरोबर शेळ्यांना पण आजार झाले, बोळकांडीसारखा आजार असेल त्यातून बऱ्यापैकी शेळ्या दगावल्याच. म्हणजे मला विक्रीपेक्षा दगावण्यामुळे जास्त नुकसान झालेलं आहे. तर आजारांचं नियंत्रण करणं हे शेळीपालनामध्ये फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेळी सकाळी संध्याकाळी शेळ्यांकडे लक्ष असावं आणि कुठली शेळी खात नाही, कुठल्या शेळीला ताप आहे, ह्या गोष्टींचं बारीक सारीक नियोजन केलं किंवा गोचिड झालेले आहे तर ते गोचिडांसाठी नियंत्रण केलं तर हा शेळीपालनाचा व्यवसाय सक्सेस होऊ शकतो. पण हे लक्षपूर्वक करणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे विक्रीचं नियोजन, हा महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा. तर विक्रीचं नियोजन जर नाही केलं आपण, कारण काय होतं, अनेक सक्सेस स्टोरीमध्ये सांगितलं जातं की मी 500 रुपये किलोने देतो, 600 रुपये किलोने देतो, माझ्या गोट्यावर येऊन माझ्याकडून शेळ्या खरेदी केल्या जातात किंवा पिल्लं खरेदी केली जातात. सगळं खरं आहे, पण त्यासाठी नियोजन फार गरजेचं आहे. कारण जर आपण व्यापाऱ्यांना वगैरे देत असू तर व्यापारी अगदी कमी दरामध्ये मागणं किंवा समोरच्याला जास्त गरज आहे हे त्यांच्या लक्षात येतं आणि त्यानुसार बोकडाचं सुद्धा आता मार्केटला मटनचं रेट पाहिलं तर 600 रुपये किलो आहे, पण आपलं व्यापारी जर एखादी बोकड आपण विकत असू तर आपलं बोकड घेताना 300 रुपये किलोने पण मागत नाहीत. म्हणजे विक्रीचं नियोजन करणं हे फार गरजेचं आहे, कारण क्वांटिटीमध्ये जर विक्री केली आपण तर पैसे येतात आणि किलोच्या भावाने जर विक्री केली तर 100% पैसे येतात, पण त्यासाठी आपल्याला तेवढं आपले कस्टमर पण यायला पाहिजेत. आणि किरकोळ व्यापाऱ्यांना जर एक एक दोन दोन नगावर जर विकत राहिला तर 100% तुम्हाला त्यामध्ये लॉस होऊ शकतो. आणि माझ्या बाबतीमध्ये हेच झालं, मी एक एक दोन दोन शेळ्या शेवटी बोकड शेळ्या विकत गेलो आणि अगदी माझं जवळपास 1.5 ते 2 लाखाचं नुकसान आजच्या घडीला झालेलं आहे. परंतु मी पुढचं नुकसान टाळण्यासाठी म्हणून एक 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 शेळी विकत गेलो आणि पूर्णपणे हा व्यवसाय स्टॉप केला. अगदी शेतसुद्धा रिकामं करून टाकलं. कारण काय झालं, मला ते जमलं नाही. आणि तुम्हाला सुद्धा म्हणजे असं नुकसान होऊ नये, ज्यांना शेळीपालन ज्यांचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ फायदेशीर आहे, कारण तुम्हाला नियोजन करता येऊ शकतं. आणि ज्यांना भविष्यात शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासुद्धा फायद्याचा हा व्हिडिओ आहे. कारण जर तुम्हाला शेळीपालन करायचंच आहे तर ह्या गोष्टींचा विचार करून, ह्या गोष्टीवरती अभ्यास करूनच तुम्ही निर्णय घ्यावा असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तुमचं नुकसान टाळण्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर राहील असं मला तरी वाटतं. धन्यवाद.